भारतानं ओव्हलमधील पाचव्या कसोटी सामन्यात इंग्लंडचा पराभव करत इतिहास रचला. या कसोटीमध्ये विजय मिळवत भारतानं मालिका दोन दोन न बरोबरीत सोडवली आहे. मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णानं केलेल्या भेदक माऱ्यापुढे इंग्लंडनं नांग्या टाकल्या आणि भारतानं ओव्हल कसोटी जिंकत इतिहास रचलाय. बघूया. भारताचा नवा जोश, इंग्लंडला केलं खामोश. भारतानं शिकवलं, इंग्लंडला नमवलं. ओव्हल कसोटीत भारताचा चित्तथरारक विजय. ओव्हलच्या मैदानात रंगलेल्या अंतिम कसोटी सामन्यात भारतीय संघानं इंग्लंडला धूळ चारत इतिहास रचला. मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाच्या भेदक माऱ्यापुढे इंग्लंडच्या फलंदाजांची चांगलीच दमछाक झाली. तीनशे त्र्याहत्तर धावांचा पाठलाग करताना इंग्लंडनं दमदार सुरुवात केली. सिराजने इंग्लंडचा आक्रमक फलंदाज हॅरी ब्रुकला दिलेलं जीवदान भारताला चांगलंच महागात पडणार होतं. पण दुसरीकडे इंग्लंडचा भरवशाचा फलंदाज जो रूट देखील चिवट फलंदाजी करत भारताच्या हातातून सामना इंग्लंडच्या दिशेनं घेऊन जात होता. सुरुवातीला हॅरी ब्रुकनं आपलं शतक पूर्ण केलं आणि त्यानंतर आकाशदीपनं ब्रुकला माघारी धाडलं. तर प्रसिद्ध कृष्णाच्या चेंडूवर रूटच्या बॅटची कडा लागून बॉल थेट ध्रुव जुरेलच्या हातात गेला आणि भारताला या सामन्यातलं सर्वात मोठं यश मिळालं. आणि त्यानंतर उरलेल्या चार फलंदाजांना भारताच्या गोलंदाजांनी अवघ्या एकोणतीस धावांवर गारद करत भारतानं ऐतिहासिक विजय संपादन केला.
What we did this morning kind of summarize uh, uh, what this team is all about. Uh, you know, seventy odd runs, seven wickets in hand. The way uh, Brook and Root were going, not uh, many teams in the world would have given themselves a chance. Uh, but this team believes that, you know, whenever we have some kind of an opening, we can make that, we can get through that opening. And that's what we were talking about once uh, Brook was out and then we got early wicket of uh, Bethell, that this is our opening. Let's try to build pressure on them.
Uh, yeah, like I think the the series as a whole, even before this game, like it was just um, all four games going to five days. Um, this one again, and yeah, it's been, you know, toe to toe pretty much, well, for twenty-five days. Um, you know, two teams, two very good teams who have, um, you know, thrown everything at each other.
इंग्लंडच्या दुसऱ्या डावात मोहम्मद सिराजला पाच, प्रसिद्ध कृष्णाला चार आणि आकाशदीपला एक विकेट मिळाली.
पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत भारताच्या फलंदाजांनी चांगलंच वर्चस्व गाजवलं. दुसऱ्या डावात यशस्वी जयस्वालच्या एकशे चौसष्ट चेंडूंमध्ये एकशे अठरा रन्स, आकाशदीपच्या चौऱ्याण्णव चेंडूमध्ये सहासष्ट रन्स, रवींद्र जाडेजाच्या सत्याहत्तर चेंडूंमध्ये त्रेपन्न रन्स आणि वॉशिंग्टन सुंदरनं शेहेचाळीस चेंडूंमध्ये धुवाधार त्रेपन्न धावांची खेळी केली होती. विराट कोहली आणि रोहित शर्मानं कसोटीतून निवृत्ती घेतल्यानंतर भारतीय संघाची धुरा भारताचा युवा फलंदाज शुभमन गिलकडे देण्यात आली आणि त्यामुळे शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ कशी कामगिरी करेल याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र गिलनं कर्णधार पदाला साजेसा खेळ करत मालिकेत सर्वाधिक धावा केल्यात आणि मालिकावीरचा सन्मान पटकावला. शुभमन गिलनं पाच कसोटी सामन्यात पंच्याहत्तर पूर्णांक चाळीसच्या सरासरीनं सातशे चोपन्न धावा केल्या. चौथ्या कसोटीत देखील भारत पराभवाच्या छायेत होता. चौथ्या दिवशी दुसऱ्या डावात पहिल्याच ओव्हरमध्ये जयस्वाल आणि साई सुदर्शन तंबूत परतले. मात्र पाचव्या दिवशी के एल राहुल आणि वॉशिंग्टन सुंदर रवींद्र जडेजानं ऐतिहासिक खेळी करत सामना रद्द केला. त्यानंतर या मालिकेआधी इंग्लंडच्या अनेक माजी खेळाडूंनी भारताच्या मोठ्या पराभवाची भविष्यवाणी केली होती. मात्र नेहमीप्रमाणे भारतानं यावेळी देखील भारताला डिवचणाऱ्या इंग्लंडच्या माजी खेळाडूंचं तोंड बंद केलं आणि इंग्लंडला घरात घुसून मारलं. विशाल धनगर, झी चोवीस तास, मुंबई.